चिंचणी दांडेपाडा येथे भगवान बिरसा मुंडा जयंती उत्साहात साजरी, आदिवासी बांधवांचा मोठा सहभाग. dahanu तालुक्यातील चिंचणी दांडेपाडा आदिवासी पाडा येथे दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आदिवासी बांधवांनी मोठ्या श्रद्धा भावनेने त्यांचे स्मरण करून जयंती उत्सव साजरा केला. पहाटेपासूनच पाड्यातील वातावरण भक्तिमय झाले होते. भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस दीपप्रज्वलन व पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. भगवान बिरसा मुंडा हे आदिवासी समाजाचे प्रेरणास्थान असून आदिवासी स्वाभिमान, हक्क आणि जंगल जमिनीच्या संरक्षणासाठी त्यांनी दिलेल्या लढ्याचे स्मरण पाड्यातील नागरिकांनी अभिमानाने केले. त्यांच्या विचारांवर आधारित एकोप्याचा संदेश या प्रसंगी देण्यात आला. जयंतीच्या निमित्ताने समाजातील युवक व महिलांनी पूर्ण परिसराची स्वच्छता मोहीम राबवली. पाड्यातील रस्ते, सभोवतालचा परिसर आणि समोरील भगवंतर प्रतिमेजवळील जागा स्वच्छ करून स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमात पाड्यातील अनेक कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. शैला डोकफोडे, रोशन तुमडा, राजेश दळवी, विष्णू काकड, राजेश नांगरे यांसह गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक एकोपा व आदिवासी संस्कृतीचा वारसा जपण्यासाठी अशा उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. चिंचणी दांडेपाडा येथे साजरी झालेली ही जयंती आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक बांधिलकीची आणि श्रद्धेची ठळक झलक दाखवणारी ठरली. iNews अठ्ठावीस मराठीसाठी dahanu मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.